पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Gangapur तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तांदुळवाडी शिवारात पहाटे 1:30 ते 2च्या सुमारास चोरट्यांनी कुऱ्हाड आणि लाकडी दांड्याने जोरदार हल्ला करून दरोडा टाकत लाखो रुपयांच्या रोकडसह दागदागिने लुटून नेल्याची धक्कादायक घटना उत्तरवाडी शिवारात घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 17च्या रात्री 1:30 ते 2च्या सुमारास राशीनकर वस्तीवर चोरट्यांनी हल्ला करून कपाटातील रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि घरात झोपलेल्या महिलांच्या गळ्यातील कानातील सोन्याच्या लाखो रुपयांच्या रोकडसह ऐवज कुऱ्हाड आणि लाकडी दांडक्याने मारून करून लुटून नेल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात जनार्दन कारभारी राशीनकर, हिराबाई जनार्दन राशीनकर, पोपट जनार्दन राशीनकर, मनीषा पोपट राशीनकरसह पुरुष आणि महिलांना जबर मारहाण करण्यात आली असून चार जण गंभीर जखमी झालेत. त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील अपेक्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिलेगाव पोलिसांना सकाळी माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत आणि त्यांची टीम, शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस आणि त्यांची टीम, श्वान पथक, ठसे तज्ज्ञ हजर झाले. श्वानाने घराच्या शेताच्या चारही कोपऱ्यांपर्यंत माग काढला. आरोपींच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे दोन आणि शिल्लेगाव पोलिसांचे दोन असे चार पथक तयार केले. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी सांगितलं, पोपट जनार्दन राशीनकर यांच्या तक्रारीवरून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः पोलीस निरीक्षक सलीम चाऊस करत आहेत. अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.